सांगली जिल्हा होमगार्ड कार्यालयाकडून जिल्ह्यातील 60 महिला होमगार्ड यांच्यासाठी महिला उन्नती प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. कुपवाड मिरज रोडवरील होमगार्ड प्रशिक्षण केंद्रामध्ये 9 फेब्रुवारीपासून महिला होमगार्ड प्रशिक्षण शिबिराला सुरुवात झाली आहे. या महिला उन्नती प्रशिक्षण शिबिरात जिल्हाभरातील 60 होमगार्ड सहभागी झाले असून 8 दिवसांचे हे प्रशिक्षण असणार आहे. या प्रशिक्षणात महिला होमगार्ड यांना लाठीकाठी कवायत, पथकवायत, फर्स्ट एड, योगा, अग्निशमन यंत्रणा, फायरिंग मार्गदर्शन याचबरोबर शस्त्र हाताळणे तसेच समाजामध्ये होमगार्ड म्हणून काम करत असताना असणाऱ्या जबाबदारी याची माहिती व प्रशिक्षण या निमित्ताने दिले जाणार आहे. 16 फेब्रुवारी रोजी या प्रशिक्षण शिबिराची सांगता होणार आहे. दररोज सकाळी 6 ते सायंकाळी 6 या वेळेत हे प्रशिक्षण सुरू असते. जिल्हा समादेशक रितू भोकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी केंद्रनायक महेंद्र चौधरी आणि कंपनी कमांडर सांगली अनिता गवळी यांच्या उपस्थितीत हे 8 दिवसांचे निवासी शिबिर सुरू आहे. याचबरोबर जिल्हा पोलीस मुख्यालय येथून पूनम गोरे बनकर या PT शिक्षक या सर्व महिला होमगार्ड यांना रायफल हाताळणीबाबत प्रशिक्षण देत आहेत.
महेंद्र सुदाम चौधरी, प्रभारी केंद्र नायक, जिल्हा होमगार्ड सांगली. माननीय मुख्यालयाच्या आदेशान्वये सांगली जिल्ह्याला 15 कॅम्पचा टार्गेट दिलेला आहे. त्यापैकी हा आमचा तिसरा कॅम्प आहे महिला प्रशिक्षणार्थींचा. कॅम्प हा माननीय जिल्हा समादेशक यांच्या आदेशान्वये सुरू आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. या कॅम्पमध्ये महिलांना विविध प्रकारचे प्रशिक्षण दिले जाते. विमोचन, अग्निशमन, आपत सहायता, फर्स्ट एड, लाठी कवायत, पथ कवायत व इतर योगा. या प्रशिक्षण देण्यासाठी आम्हाला पोलीस विभागाकडून प्रशिक्षक पोलीस वर्गसुद्धा आम्हाला या प्रशिक्षण देण्यासाठी उपलब्ध होतो. अशा पद्धतीने आमचे या ठिकाणी प्रशिक्षण सुरू आहे व हे प्रशिक्षणाची समाप्ती दिनांक 16/2/2024 रोजी होणार आहे.